येणाऱ्या तेवीस तारखेला राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, सर्व तालुक्यांमध्ये नव्वद नव्वद टक्के क्लाउड कव्हरिंग एरिया घेत म्हणजे भाग घेणारी कंडिशन आहे.
हां.
त्यामुळे तेवीस तारीख सगळ्यात मेन आहे.
हां, हां.
त्याचबरोबर चोवीस तारखे तारीख सुद्धा तितकीच मेन आहे, पंचवीस सुद्धा तितकीच मेन आहे. आणि ह्या तीन दिवसामध्ये महापूर महापुरासारखे संकट सुद्धा महाराष्ट्राला पाहिजे. आणि ह्या दोन दिवसामध्ये विजांचा धोका, विजांचा अलर्ट, वादळी वारे ही कंडिशन पाहायला मिळणार आहे, कारण की गरमीची लेवल आहे.
हो, बरोबर आहे. हां. हां.
आता तुम्हाला सांगायचं म्हणलं, जे काही जण कमेंट करत होते रॉंगमध्ये, चांगल्यामध्ये, भोकरदन तालुक्याला पाऊस नाही, सिल्लोडला पाऊस नाही, अशा वगैरे गोष्टी, यांना फक्त सांगायचं तेवीस तारखेपर्यंत वेटिंग करा.
हां. हां. हां, हां. हां.
आज हसा पण उद्या दिसा म्हणा त्यांना.
हां, हां.
हां, म्हणजे असा भयंकर पाऊस आहे सिल्लोडला, कन्नडला, आज संध्याकाळी सुद्धा या भागामध्ये मजल मारणार आहे.
तर हां, हां.
आणि विशेष करून आज विदर्भाचा पासष्ट टक्के भाग घेतल्याशिवाय राहणार नाही. फक्त सकाळच्याला तुम्ही कमेंट सांगा किती पाऊस पडला किती नाही म्हणून.
हां, हां, हां.
हम्म. आणि हम्म.
तर सर व थोडक्यात उद्याची कंडिशन कशी राहणार सर? एकवीस सप्टेंबरची, बावीस सप्टेंबरची. हां.
बावीस सप्टेंबरला उद्या सुद्धा सेम कंडिशन सांगितलेली तुम्हाला मी. सत्तर पंच्याहत्तर चार फक्त कंडिशन राहील. आज पासष्ट ते सत्तरच्या आसपास आहे. म्हणजे सेम जे बोललंय काय सेम धरायचं तुम्ही.
हो. हां, हां, हां.
अमरावती सांगितलं त्याच पद्धतीनं भाग बदलून आणि दिशा बदलून असणार आहे.
हां, हां. तर सर काही मित्र काही मित्रांच्या कमेंटसुद्धा होत्या, ते मी ते तुम्हाला थोडक्यात सांगणार आहोत.
हम्म. आणि हम्म, हम्म.
तर पहिल्या मित्रांची कमेंट आहे की छत्रपती संभाजीनगर जिल्हा फुलंब्री तालुक्यामध्ये कसा राहील पाऊस?
यांना म्हणायचंय आज संध्याकाळी थोडे सात आठ साडे पाऊस होईल एकवीसला सुद्धा मध्यरात्रीपर्यंत.
हां, हां.
पण हा जरी पाऊस तुमच्या गावापर्यंत, तुमच्या भागांपर्यंत आला नसला तरी येणाऱ्या तेवीस तारखेला तुमचा संपूर्ण भाग तो कव्हर करणार आहे.